असं आहे की मी महाराष्ट्राच्या विधानसभा देशाची लोकसभा राज्यसभा या सगळ्या संस्थांच्या मध्ये गेले अठ्ठावन वर्ष सभास झालाय आणि या अठ्ठावन वर्षामध्ये

小さなのが、やるより足りない。この時代は、ステッションで、全身無視でした。え、かんだ、そっさかちゃうし、な。せっけと、無意味かわす。よっと、さ、さがにゃん、さがやさをし、あさがかちゃう私私しう、なに e よくされ、されやへ e ही एका प्रकारे सवलदारीची गोष्ट आहे पण या अंदाजपुतकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही थोस फावण्याची आणखी अपेक्षा होती आज त्याच्यानंतर माझ्या होते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय भारत पाठव्य घेतलेलं दिसतोय आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कला आखाणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात अपघात करण्याचा निर्णय घेतलेला आहे मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन गरार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी दोन दिवसात देशाच्या समोर येईल त्यानंतर त्याचं सविस्तर हात्य करणं योग्य होईल पण आत्ता जे स लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा प्रकारची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासाठी अमेरिका एक शक्तिशाली देश आहे आर्थिक ताकद त्यांची जास्त आणि त्यावेळेस त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायची असतील तर त्याचा होतो आणि ती शेती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशा अपेक्षा माझ्या सर्जाची आहे सर्व एकंदरीत अजितदाची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील प्रफुल्ल प्रफुल्ल पटेल असतील यांना ट्रोल केलं जात आहे कि जाणून बुजून यांनी ही गाय केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय अजितदादांचं स्मारक होतय बारामतीमध्ये आपण जागेची पाहणी देखील त्या ठिकाणी केली कशा स्वरूपाने 結構上でわす、やりすぎて、それから、それを止める上で、自己スパラマンシーで。うん、や <music>、そして、じゃあ、あげすぎちゃっちゃ、はい、どかに来るように。せちゃうと、せちゃうと、せちゃうと、あげすぎね。せちゃうと、そんつきに、まだ、ちゃうか、そこへ。あさが、せちゃうに、せちゃうに、せちゃうに、 त्याच्या समजा सा काय करायचं आणि सगळे लोक एकत्र बसून कसं करायचं त्याचा विचार करून पण ते नसताना त्याच्यावरची चा चर्चा झाली त्याचं आज हे भाष्य करणे योग्य साहेब आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलनीकरणाच्या मुद्द्या संदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली म्हणजे जर विलनीकरणाचा मुद्दा असता तर दादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब एनडीए सोबत येणार होते का काय अधिकार समोर हे सगळ्या चर्चे कुठेच नव्हते त्या व्यवस्था करायचा काय अधिकार मर्जर को लेके विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है और कैसे बेहस है ऐसी बात कुछ नहीं थी हमारे साथी जयंत साथी और अजीत दादा कुछ इस रास्ते चलते थे इससे ज़्यादा कुछ नहीं प्रफुल पटेल काल असं म्हणाले सर की या सगळ्या प्रयोगांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र लढण्याबाबत चर्चा होती विलनीकरणाबाबत माहिती एकत्र काही चर्चा आता पुढे होणार आहे का किंवा हे सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का याकडेच आहे असं आणि सुलक असं करायचं याचा राजकीय निर्णयाच्या संबंधी अधिक चर्चा करत नाही साहेब सुनेत्र बहिणींचा शपथविधी झाला त्या संदर्भात आपल्याला सिद्ध परिस्थिती काय भावना कारण ज्या दिवशी शपथविधी झाला आनंद आहे आनंद सर अरविंद सावंत यांनी प्रस्ताव अधिवेशनात हे मुद्दा म्हटला की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत देखील असं म्हणाले की या सगळ्या प्रकारे चौकशी झाली पाहिजे चौकशी व्हावी असं त्यांना संजय राऊत म्हणाले अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात अनेक शंका उपस्थित केल्या जातात या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय

आणि त्याचा उल्लेख करण्यामध्ये विरोधी पक्ष नेता करत असे तर तो तिचा अधिकार आहे ती संधी द्यायला हवी आज काल नसताना देशामध्ये असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता दाखवत की लष्कर लोकांनी काहीतरी लिहून ठेवलेलं आहे याचा अर्थ काहीतरी चिंतेची स्थिती आहे याची चर्चा झाली अशी लोकांना वास्तव चर्चा कळली साहेब मुंबई मध्ये आपण गेल्यानंतर गौतम आदांनी आपली भेट घेतली होती पर भेट गौतम आदांनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं काय चर्चा झाली सांत्वन दुःख मध्ये दुःखाय से से। और सा लाडकी बहन योजना जो है अजीत दादा वित्त मंत्री थे उनके नेतृत्व में शुरू हुआ था और इसी को लेके कुछ जो कार्यकर्ता है उनकी मांग है कि लाडकी बहन योजना का नाम बदलकर अजीत दादा के नाम पे रखा जाए उसी है इनको फोन से लीजिए सर रणौर जी आपकी भावना क्या है इस पर लोक फोन आई जो प्रकार अमित शाह ने विरोध केला

मुंबईत पार्थ पवार आणि पार्थ पवार आणि रोहित पवार यांची जिल्हा परिषद मुंबईत बैठक झाला असं कळत नाही